आणि सुरुवातीलाच आपण जाऊया पुण्यामध्ये, कारण बीड प्रकरणी आज पुण्यामध्ये जनाक्रोश मोर्चा काढला जाणार आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होते. देशमुख कुटुंबीय तसेच सर्वपक्षीय नेते देखील या मोर्चामध्ये उपस्थित असतील. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. जरांगे पाटील असतील, शिवाय देशमुख कुटुंब आणि यांच्यासोबतच इतर नेते देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. बीड प्रकरणी आज पुण्यामध्ये जनाक्रोश मोर्चा काढला जातो. याआधी बीड आणि त्यानंतर परभणीमध्ये देखील मोर्चा काढण्यात आला होता. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी ही प्रमुख मागणी आहे या सगळ्या मोर्चेकरूंची आणि याच मागणीसाठी आता पुण्यात देखील मोर्चा काढला जातोय. पुण्यामध्ये जनाक्रोश मोर्चा काढला जातोय. थोड्याच वेळात पुण्यातील या मोर्चाला सुरुवात होणार आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते देखील उपस्थित असतील. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तर या मोर्चामुळे अनेक पुण्यातील काही ठिकाणची वाहतूक देखील वळवण्यात आली आहे. शिवाय पोलिसांकडून देखील चोख बंदोबस्त ठेवला जातोय. या संदर्भात आपण थेट पुण्यातच जाऊयात. माझे सहकारी अविनाश पवार आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून मोर्चा संदर्भातले सगळे अपडेट पाहूयात. अविनाश, आपण बघितलं बीड, परभणी आणि त्यानंतर आता पुण्यात मोर्चा निघतोय. आरोपी ही पुण्यातच लपून बसले होते असा आरोप केला जातोय, दावे केले जात आहेत. शिवाय तिकडे वाल्मिक कराड देखील पुण्यामध्येच शरण आला. त्यामुळे आता या सगळ्या घडामोडी पाहता पुणे कुठेतरी केंद्रस्थानी आहे आणि त्याच पुण्यामध्ये आता थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होते. आताचे ताजे अपडेट द्याल.
वर्षा, आता लाल महालापासून हा जो मोर्चा आहे, जनाक्रोश मोर्चा, तो सुरू होणार आहे. लाल महाल असेल, फडके हाऊस चौक असेल, त्यानंतर दारूवाला पूल असेल आणि पुढे अपोलो थिएटर आणि समर्थ पोलीस स्टेशन आणि त्यानंतर पुणे जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे ते तिथे जाऊन हा जो मोर्चा आहे त्याचं सभेत रूपांतर होणार आहे. या मोर्चामध्ये आमदार सुरेश धस असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, त्यासोबतच आमदार संदीप क्षीरसागर असतील, यासोबतच Santosh Deshmukh यांची जी कन्या आहे वैभवी देशमुख ही देखील सहभागी होणार आहे. आणि अशा पद्धतीने आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे लाल महालच्या समोर चौक आहे, शनिवारवाडी आणि लाल महालच्या मध्ये या ठिकाणी आंदोलकांची गर्दी जमलेली चित्र आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आंदोलकांनी वेगवेगळे बॅनर आपल्या हातामध्ये पकडलेले पाहतोय आपण की वाल्मिक कराडला फाशी द्यायलाच हवी, त्यासोबतच जी काही कर्तव्यात कसूर करणारे पोलीस आहेत त्यांना देखील सह आरोपी करावे, अशा अनेक मागण्या करत आता या ठिकाणी हे जे आंदोलक आहेत ते इथे जमलेले आहेत. काय सांगाल, तुमच्या कशा पद्धतीच्या मागण्या आहेत आणि एकूणच तुम्ही कशा पद्धतीने आक्रोश करताय?
नमस्कार, मी रत्नागिरी जिल्ह्यातली आहे, पण मी शिक्षणासाठी इथे पुण्यामध्ये असते. पुण्यामध्ये राहत असताना एक मुलगी म्हणून असं दहशतीचं वातावरण मला सहन करावं लागणार आहे का, हा प्रश्न माझा सरकारला आहे.
जर हीच सेम गोष्ट आम्ही तुमच्या माणसांसोबत केली असती तर तुम्ही गप्प बसला असतात का? मराठ्यांच्या पोरी धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड तुझ्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे. कुठल्याही आरक्षणाच्या कुबड्या न वापरता आमचा समाज वरती आलेला आहे आणि हे असताना देखील आमच्यावरती अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. आज आमची ताई आहे 17 वर्षाची, आमची वैभवी ताई अनाथ झालेली आहे. मी सुद्धा एक मुलगी आहे, मी तिचं दुःख समजू शकते. जर पोलीस प्रशासनाला योग्य कारवाई करता येत नसेल तर पुन्हा एकदा म्हणते, मराठ्यांना फ्री हँड द्या, इथं चौकात त्याला ठेचून ठेचून मारतो. जय शिवराय.
अशा पद्धतीने आपण पाहतो की तीव्र अशा भावना आहेत. तुम्ही कशा पद्धतीच्या मागणी आहे आणि काय तुम्ही आता इथून सरकारकडे तुमचं गाऱ्हाणं मांडणार आहे? तुम्ही सरकारकडे काय मागणी करता?
आमची सरकारकडे मागणी तीच आहे. आज आमच्या या भगिनी ज्या पोटतिडकीने बोलतात ते ह्याची धग कुठेतरी जाणून द्या. आज जी भगिनी एवढी रागाने बोलली तर रागाचं कुठेतरी रूपांतर आरोपींना फाशी देण्यात करा.
तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या भावना पाहतोय. इथे सगळे आंदोलक जमलेले चित्र आपण या चौकामध्ये पाहतोय. सगळ्यांनी आपल्या हातामध्ये बॅनर धरलेले आहेत. एक प्रतिकात्मक फाशीचे जे काही बॅनर आहेत त्यासोबत एकूण चित्र आहे ते आपल्याला इथे लाल महालच्या चौकामध्ये पाहायला मिळते. आणि आता इथून लाल महालच्या इथून हा जो मोर्चा आहे, जन आक्रोश मोर्चा, तो थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं त्या पद्धतीने Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी देशमुख, त्यासोबत आमदार सुरेश धस असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील आणि आमदार संदीप क्षीरसागर, अशा पद्धतीने ही सगळी मागणी होते.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
अशा पद्धतीने अगदी चिमुकल्याने आपल्या समोर हे प्रतिकात्मक मागणं मांडलेलं आहे. निश्चितच हा जो राग आहे हा कुठेतरी व्यक्त होताना दिसतोय. आणि पुण्यामधूनच ज्या पद्धतीने वाल्मिक कराडने शरणागती पत्करली, आरोपी आपल्याला इथे पुण्यामध्ये मिळत आहेत, त्यामुळे केंद्रस्थान आरोपींचं केंद्रस्थान पुणे बनतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वर्षा.
निश्चितच अविनाश, तुम्ही लाल महाल या ठिकाणी आहात आणि तुमच्या आजूबाजूला मोर्चेकरू देखील जमल्याचं पाहायला मिळतंय. नेमके राजकीय नेते या मोर्चात कधीपर्यंत पोहोचणार आहेत या संदर्भात काय माहिती कळतेय?
वर्षा, ज्या पद्धतीने सकाळी 10 वाजता खरं तर हे आंदोलन सुरू होणार होतं, मात्र अजूनही आपण पाहतोय की आंदोलक या ठिकाणी जमतायत आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्या आंदोलनात सहभागी होतोय, अजूनही इथं जे काही प्रमुख असतील नेते किंवा ज्या काही संघटनेचे नेते आहेत ते पूर्णतः जमलेले नाही, त्याच्यामुळे इथे आंदोलक वाट पाहत आहेत. या आंदोलनामध्ये विशेष म्हणजे सर्व पक्षीय हे सगळे नेते सहभागी होणार आहेत, सर्व संघटना सहभागी होणार आहेत, सर्व जाती धर्माचे जे काही आहेत त्या पद्धतीने हे सगळे आपण चित्र पाहतोय की इथे लाल महालामध्ये आंदोलक जमून त्या पद्धतीने पुढे जाणार आहेत. आपण अगदी चिमुरडे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहतोय. या चिमुरडीच्या हातामध्ये कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना देखील सहआरोपी करावं अशी मागणी आहे. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या मागण्या घेऊन आता या पुण्यामध्ये हे आंदोलन तीव्र होताना दिसतंय. संपूर्ण राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे.
मंत्र्याला काय करायचं? मंत्र्याला पाठीशी घालणाऱ्या मंत्र्याचं काय करायचं?
अशा पद्धतीच्या ह्या मागण्या वर्षा तू पाहतेस की इथे लाल महालाच्या चौकामध्ये आंदोलक करताना दिसत आहेत. वर्षा.
निश्चितच अविनाश, एकूणच या सगळ्या मोर्चा संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.